मुंबईमध्ये महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना युबीटी आणि मनसे युती होणार आहे आणि याची राजकीय वर्तुळात चांगली सध्या चर्चा आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे आणि अशामध्ये गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar यांनी ठाकरे बंधूंवर टीका केली आहे. या दोन्ही पक्षांना कुठलीही ताकद राहिलेली नसून त्यांना अनेकदा अपयश आल्याचं भोयर यांनी म्हटलंय.
उबाठा असो किंवा मनसे असो, जमिनीवर कुठलाही बेस न राहिल्याने मतदार त्यांच्या मागे नाही आहेत आणि सर्व निवडणुकींमध्ये त्यांना त्या ठिकाणी अपयश आलेलं आहे. किमान एकत्र लढल्यावर तरी काही आपले उमेदवार निवडून येतील का याची चाचपणी दोन्ही बंधूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे.
तर शिवसेना युबीटी मनसेची ताकद राहिलेली नसल्याचं Pankaj Bhoyar यांनी टीका केली आहे. ठाकरेंना अनेक निवडणुकांमध्ये अपयश आल्याची टीका गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar यांनी केली आहे. तर एकत्र येऊन निवडून येण्याबाबतची चाचपणी करावी लागेल. ठाकरेंना अनेक निवडणुकांमध्ये अपयश आले आणि शिवसेना युबीटी आणि मनसेची ताकद राहिली नसल्याचं Pankaj Bhoyar म्हणाले.
Zee चोवीस तास.